गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे श्लोक व त्यावरील निरूपण हे आज आपण इथे बघणार आहोत. तर श्लोक क्रमांक 41. बहू हिंडता सौख्य होणार नाही, शिनावे परी नातुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोधवीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. ज्याप्रमाणे आपण 40व्या श्लोकामध्ये एक शब्द बघितला होता. आता समर्थांचा कसं आहे की समर्थांच्या चरित्राचा जेव्हा आम्हाला अभ्यास करायचा, त्यांच्या संत साहित्याचा जेव्हा आम्हाला अभ्यास करायचा असतो, तेव्हा मात्र तो अभ्यास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, एक एक शब्दाचा अर्थ हा जोपर्यंत आम्हाला कळत नाही तोपर्यंत आम्हाला पुढे जायचं नाही. समर्थांच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ जेव्हा आम्हाला कळू लागतो ना, तेव्हा आपली बुद्धी थक्क होऊन जाते की एवढ्या छोट्याशा काव्यामध्ये किती मोठं तत्वज्ञान समर्थांनी मांडलेलं आहे आणि म्हणून त्यांना समर्थ म्हटलेलं आहे. हे सामर्थ्य हे फक्त समर्थांमध्येच आहे. हे अजून तरी मला असं वाटतं की एवढं सामर्थ्य हे जगामध्ये कोणामध्येच नाहीये आणि म्हणून त्यांना आम्ही समर्थ असं म्हणतो. आणि आपण बघितलं की मागच्या एका श्लोकामध्ये, मागच्या श्लोकामध्ये सुख हा शब्द त्यांनी तिथे घेतला होता आणि या श्लोकामध्ये त्यांनी सौख्य हा शब्द घेतलेला आहे. आणि या दोन्ही शब्दांचा जेव्हा आम्ही अभ्यास करू ना, तेव्हा आम्हाला बरोबर मग नेमकी समर्थांना काय सांगायचंय, नेमकी काय प्रतिपादन करायचंय, ही गोष्ट आमच्या सहज लक्षात येईल. आणि म्हणून की इथं जसं समर्थ म्हणतात की बहू हिंडता सौख्य होणार नाही, समाधान मिळावे म्हणून जरी पुष्कळ वेळा आम्ही भ्रमण केलं तरी ते मिळणार नाही, त्याने मात्र श्रम आमचे खूप होतील, पण समाधान प्राप्त होईल का? आणि म्हणून चांगल्या व नीट विचाराने अंतःकरणाची समजूत घालावी व तू भगवंतापाशीच तू कायमचा वास करावा, तू त्याचा निवास करावा. आणि म्हणून मना सज्जना राघवी वस्ती कीजे हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. आणि म्हणून मी कालही हे सांगितलं होतं की जीवनामध्ये या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या असतात. एक असतं ते सुख आणि दुसरं असतं ते समाधान. पण हे बाहेर असतं का?
हे बाहेर विकत मिळतं का? ते आपल्या अंतःकरणात आहे. ते आपलं आपण शोधायचं असतं की कुठल्या गोष्टीमुळं मला सुख मिळेल आणि कुठल्या गोष्टीमुळं माझं समाधान होईल, याचा अभ्यास आपण प्रत्येकानं करायचा असतो. आणि म्हणून या ठिकाणी समर्थांनी तेच सांगितलेलं आहे की आपल्याला समाधान जर पाहिजे असेल ना, तर ते समाधान कुठं असतं? ते भगवंताच्या चरणाजवळ ते वास करत असतं. हे समाधान जे असतं हे भगवंताच्या चरणाजवळ वास करत असतं. आणि तो भगवंत तो मात्र कुठं राहतो? आपल्या अंतर्यामात तो राहतो ना. म्हणूनच मी काल सांगितलं होतं की सुख आणि समाधान ही गोष्ट बाहेर शोधायची गोष्ट नाही आहे, ही आपल्या अंतर्यामात राहणारी ती गोष्ट आहे आणि ती आम्हाला तिथं शोधायची आहे. आणि तिथं कोण असतो? भगवंत. भगवंताच्या चरणाजवळ सुख आणि समाधान या दोन्ही गोष्टी असतात. पण ही मनाची समजूत पटेपर्यंत माणूस मात्र अनेक ठिकाणी त्याचा शोध घेत असतो. अनेक ठिकाणी म्हणजे अनेक वस्तूंमध्ये. आणि म्हणून माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर हे त्यांच्या तोंडोळख नावाच्या एका ग्रंथामध्ये असं लिहितात की माणूस जेव्हा सुखाच्या मागे तो लागला तेव्हा सभ्यता आणि संस्कृती ही अस्तित्वात आली. मग आता मला एक सांगा, सभ्यता कशाला म्हणायची आणि संस्कृती कशाला म्हणायची? की माझ्या घरामध्ये एखादी गोष्ट असावी याचं नाव समजा सभ्यता अशी असेल की उदाहरणार्थ आपण सध्या आता भ्रमणध्वनीचा, ज्याला आम्ही मोबाईल म्हणतो, या मोबाईलचा नवे नवे आज तर AIचा जमाना आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, पण त्याला सुद्धा आम्हाला कमांड द्यावी लागते, त्याला सुद्धा आम्हाला मात्र कमांड द्यावी लागते. मोबाईल आमच्याकडे असणं ही सभ्यता आहे, पण त्या मोबाईलमधून काय बघणं किंवा त्या मोबाईलमधून आम्हाला काय घेणं याचं नाव महाराजांनी संस्कृती वापरलेलं आहे. परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर याला संस्कृती हा शब्द म्हणतात की एखादी गोष्ट आमच्याकडनं असलं याचं नाव जर सभ्यता असेल तर ती गोष्ट आम्ही कशी वापरावी याचं नाव ती संस्कृती. आणि म्हणून ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे की नेमकी सुख कशाला म्हणायचं आणि समाधान कशाला म्हणायचं. अनेक गोष्टींचा तो शोध घेत असतो. या बदलत्या अशा वेगवेगळ्या सभ्यतेमध्ये अनेक गोष्टी, फ्लॅट पाहिजे फ्लॅट घे, रो हाऊस पाहिजे रो हाऊस घे, विल्ला पाहिजे मोठा विल्ला घे, मोठा बंगला घे, सगळा घे, पण शेवटी समाधान असतो का? मग खरा समाधानी कोण असतो? खरा सुखी कोण असतो? समाधान लागत नाही. आणि म्हणूनच आपल्या अंतःकरणाची शुद्ध विचाराने मनुष्याने समजूत घालावी व खरा समाधान जिथे आहे ना त्याच्याशी त्याच्याशी मात्र एकलीन राहायचं, त्याच्याशी मात्र एकनिष्ठ राहायचं. आणि कशा पद्धतीने एकनिष्ठ राहायचं, कशा पद्धतीने एकलीन व्हायचं की बास देवा जे काही मला मिळालंय ना, ही बास देवा तुझी कृपा आहे रे. खरं माझी खरंच इथपर्यंत पोहोचण्याची माझी लायकी होती का? आज माझ्या जीवनामध्ये जे काही मला प्राप्त झालेलं आहे तो माझा पुरुषार्थ होता का? का झाली ती देवाची कृपा झाली. आता इथून खरं तुमच्या अंतःकरणामध्ये सुखाला आणि समाधानाला, इथून समाधानाला सुरुवात होती. माणूस समाधानी केव्हा होतो? जेव्हा त्याच्या अंतःकरणामध्ये कृतज्ञता. आणि म्हणून पूर्णमताचार्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी एक सुंदर शब्द वापरलेला आहे आणि तो म्हणजे इंट्युशन, ज्याला मी अंतःप्रेरणा म्हणतो. ही अंतःप्रेरणा असते, हे प्रत्येक प्राण्यामध्ये असते की माझ्या जीवनामध्ये मला सुख आणि समाधान या दोन्ही गोष्टी मला प्राप्त व्हाव्या, ही प्रत्येकाची मात्र अंतःप्रेरणा असते. पण या गोष्टीची त्याला जाणीव नसते की हे सुख आणि समाधान ही गोष्ट बाहेर शोधायची नसून ते आमच्या अंतःकरणात आहे. आमच्या हृदयस्थ परमेश्वर जो आहे ना, त्या हृदयस्थ परमेश्वराच्या चरणाजवळ ती गोष्ट असल्या कारणाने त्याच्याकडून ती जर प्राप्त करून घ्यायची असेल आणि ती जर प्राप्त करून घेतल्यानंतर सुद्धा ती जर दशगुणित करायची असेल तर त्यासाठी मात्र मना सज्जना राघवी वस्ती जय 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 रघुवीर समर्थ.